Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आम्ही 25,000 निधी देऊन तुमच्या गळ्यात 5-5 हजाराच्या लोकांनी माळा घातल्या. ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आल नाही, ह्याचं उत्तर द्या.
ह्याच्यावर बोलू पप्पा.
बोला सर आता बोला.
हा नाही नाही नाही
आता
चालूचा आता आज मदत काय आहे ते सांगा.
बरोबर. हा भाऊ ऐका, भाऊ 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं.
बाप्पा ऐका, 2 मिनिट, 2 मिनिट. बाकीचं कुणी काय बोलू नका, ते आताच्या सध्याच्या मुद्द्यावर बोला फक्त.
आमच्या गावात आहे ना चाऱ्याची, ऐकून घ्या आता आमचं भाऊ 2 मिनिटं.
पण तुम्ही माझ्याविषयी दंगा केला.
ए भाऊ शांत बसवा तुम्ही.
हो, आम्ही का बोलतो, आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदारकीला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही 25,000चा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही 25,000 निधी देऊन तुमच्या गळ्यात 5-5 हजाराच्या लोकांनी माळा घातल्या. ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आल नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे, आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
असं आहे.
पप्पा आता चालूच ह्याच्यावर बोलू पप्पा.
बोला सर आता बोला.
हा नाही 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 बरोबर.
चालूचा आता आज मदत काय आहे ते सांगा.
हा भाऊ ऐका, भाऊ 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं.
बाप्पा ऐका, 2 मिनिट, 2 मिनिट. बाकीचं कुणी काय बोलू नका, ते आताच्या सध्याच्या मुद्द्यावर बोला फक्त.
आमच्या गावात आहे ना
सध्या मुद्दा आहे, वाईट का परिस्थिती काय आपली?
चाऱ्याची भयान बेकार परिस्थिती आहे. जनावर माझी रोडवर आहे, ती 1000-1500 जनावर आहे. मी 3 दिवस झालं तहसीलदारला बोलतोय, BDO ला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहो, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण भिजली आहे, जनावरांना खायला काय नाही. बरं माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, सगळे सोय केली.
जनावर पाहुणं सगळी माणसं लावली.
आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाव काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही, काय सुद्धा नाही. आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे नाही, महसूलकडे जावा, महसूलनं म्हणायचं कृषीकडे जावा, कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला हवा त्यांना. आणि एक पूर आलाय बाबा, तुम्ही आउट ऑफ बाउंड्री जाऊन थोडं काम करा, लोकांना मदत करायचं भावना ठेवा, हे तुम्ही शासनाला सांगा. काय व्हायला लागले भाऊ, आम्ही एखादी गोष्ट सांगितली. दोनच मिनिटं सगळे शांत व्हा. त्यांना आपल्या बडबडनी ऐकू जात नाही.
दुःख जाणून घ्यायला आली ती ऐकून तर घ्या की ते काय म्हणते.
ऐकू थांबा.
सवय लागली तरी कमरेला करतील गाडी.